नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीन तणनाशकाबद्दल माहिती घ्यायची. तुम्हाला सर्वांना सोयाबीन तणनाशकाबरोबर भरपूर माहिती आहे. परशूट आहे, ओडिसी आहे, सेलेक्टर आहे, पण मी एक नवीन केण्याबद्दल औषध तुम्हाला आणलेलं आहे. कोणत्याच औषधाने केना जात नाही, केना आणि इचका, तर आपल्याला त्याच्यावर माहिती घ्यायची. एक औषध आहे क्युरिन नावाचं. हे क्युरिन धानुका कंपनीचं आहे, तुम्हाला दिसत असेल. आता ह्याचे वैशिष्ट्य देखील सांगतो आणि कसं करायचे ते देखील सांगतो. पण क्युरिन वापरल्यानंतर इतर कोणते तणनाशक तण जाणार नाहीत, त्यामुळं आपल्याला ह्याच्यात कशाबरोबर मिक्स करायचे हे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघायचे. तर आता तुम्हाला मी सगळे स्टेप वाईज औषधं दाखवतो. काही औषधं माझ्याकडे आहेत, काही अवेलेबल नाहीत, त्यामुळं तुम्हाला जे घ्यायचे ते तुम्ही घेऊ शकता. पण त्याच्याबरोबर आपल्याला क्युरिन कधी टाकायचे आणि कसं टाकायचे हे आपल्याला ह्या ठिकाणी बघायचे. चला आज बघूया. ॲम्ब्रो हे औषध क्रिस्टल कंपनीचं आहे. हे क्रिस्टल कंपनीचं औषध तुम्हाला जिथं आपली तूर नसेल त्या ठिकाणी चालते, म्हणजे निकुलं सोयाबीन असावं लागेल त्या ठिकाणी. ह्यामध्ये फेमोसल्फेन 12% आणि क्युझालिफॉस इथाईल म्हणजे आपल्याला काट्याचं गवत ह्याच्यामध्ये जातं, क्युझाली इथाईल आणि फिमोसल्फेन हे जे औषध 12% ते गोल पानाचं ह्याच्यामध्ये काम करतं. हे ॲमरो हे एक प्रकारचं क्रिस्टल कंपनीचं चांगल्या कंपनीचं आहे ॲमॅरो. आता बघूया, तसंच एक औषध आहे तुम्हाला मस्तानी. मस्तानी हे देखील आपण मल्टीनॅशनल कंपनीचं आणि चांगल्या कंपनीचं तुम्हाला दाखवत आहे. ह्या ठिकाणी बघत असाल तुम्ही मस्तानी हे देखील औषध चांगलं आहे. ह्याच्यामध्ये फ्युजालिस आप पी बिटा जाईल हे 11% कंटेन आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला जर सांगायचं तात्पर्य, हे देखील निकुलं जे सोयाबीन आहे ह्याच्यामध्ये चालतं. आता तुम्हाला सांगायचं तात्पर्य, जे तुम्ही औषधं सहसा सगळे दुकानदार देतात आणि ठेवतात ते कंटेन असणारं औषध असणारं आणि कंटेन असणारं जे औषध आहे ते आहे इमाजर थायपर, हे आहे सेलेक्टर.
हे परशूटचं कंटेन आहे, सिलेक्टर आहे, मिलशूट नावाचं एक औषध येतं मोती कंपनीचं, ते देखील एकदम बेस्ट आहे. त्याबरोबर आपल्याला सुमोटोमो कंपनीचं सुगम नावाचं एक औषध येतं. हे सुगम हे तुम्हाला आता लक्षात आलं असेल. पण हे जे औषध आहे इमायझर थायपर जे असणारं जे औषध आहे, म्हणजे कुण्याही कंपनीचं जर तुम्ही इमायझर थायपर घेतलो पण काट्याचं तण जात नाही. ते काट्याच्या तणामुळं आपल्याला फिपॉप म्हणजे टर्गा सुपर गिझॉलिक फॉल इथाईल 5% कंटेन असणारं हे तुम्हाला त्याच्यासोबत मारायचे. आणि सांगायचं तात्पर्य आता आपण ह्याच्याबद्दल माहिती घेऊ. क्युरिन जर तुम्ही सिलेक्टर किंवा मिलशूट, तुम्हाला सांगायचं म्हणून दाखवूनच देतो मी, हे जर सिलेक्टर घेत असाल तर तुमचं केना इचका जाणार नाही. तुम्ही जरी टर्गा सुपर जरी घेतलो आणि क्यूफॉप बी जरी घेतलो तरी तुमचं केना इचका जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला क्युरिन हे तुम्हाला 15 ग्रामची डब्बी आहे, हे एका लिटरबरोबर 2 डब्या टाकायचे. केना इचका सगळा जातो. पण हे ओडिशीसारखं एक प्रकारचं औषध होतं. ओडिशीला न घेता तुम्ही मिलशूट नाहीतर सिलेक्टर आणि त्याच्याबरोबर क्युरिन घ्या. हे क्युरिन घेतल्यामुळं तुम्हाला एकदम 100% रिझल्ट भेटेल आणि सोयाबीन 100% तुमचं पिवळं पडेल, कारण हार्ड औषध होतं आहे. त्यामुळं तुम्ही नीट फवारणी व्यवस्थित त्याची करून घ्यायची आहे. पाण्याची वल एकदम जास्त असली पाहिजे, त्यामुळं थोडंसं दबल्यासारखं सोयाबीन होईल. पण केने इचक्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं औषध जर म्हणलं तर क्युरिन 15 ग्रामची डब्बी आहे, ही धानुका कंपनीची आहे. तुम्ही मिलशूटबरोबर मोती कंपनीच्या मिलशूटबरोबर एक क्युरिन 100% घ्यावे. धन्यवाद.